दोडामार्गवासीय हत्तींमुळे त्रस्त, हत्तींमुळे बागायतींचं अतोनात नुकसान. दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले आणि केर गावात हत्तींनी पुन्हा धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली असून यामुळे येथील बागायतदार आणि शेतकरी यांना याचा मोठा फटका सहन करावा लागत आहे. कालपासूनच हत्तींनी केर गावातील शेतकरी चंद्रकांत देसाई यांच्या केळी आणि सुपारी बागेत घुसून अतोनात नुकसान केलं. सुमारे 5 हत्तींच्या या कळपात एक मोठा टस्कर हत्ती असून एक मादी आणि अन्य 3 पिल्लांचा समावेश आहे. गेल्या काही वर्षांपासून दोडामार्ग तालुक्यातील हेवाळे, केर, मोर्ले, तेरवणमेढे, घोटगेवाडी, कोनाळ, परमे आदी गावांमध्ये हत्तींनी मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला असून यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. याबाबत सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनीही 10 फेब्रुवारीपासून साखळी उपोषण करण्याचा इशारा दिला आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. हातातोंडाशी आलेला हंगामी पिकाचा घास हत्तींच्या तोंडाशी जात असून इथला शेतकरी आणि बागायतदार मात्र यामुळे चिंताग्रस्त झाले आहेत. यामुळे वनविभागाने आणि स्थानिक प्रशासनानेही याकडे वेळीच लक्ष देऊन कर्नाटकप्रमाणे हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.